नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं Recipe House मध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता होळी जवळ आली आहे आणि काही काही ठिकाणी होळीसाठी करंज्या बनवल्या जातात. तर आता मी ह्या ज्या करंज्या बनवल्यात त्या इन्स्टंट खव्यापासून बनवल्यात, त्यामध्ये मी रवा घातलेला नाही आहे. चला तर मग सुरू करूया आपल्या आजच्या रेसिपीला. इथे आता मी एक कढई घेतली आणि त्यामध्ये टाकते 1 कप मिल्क पावडर. आता ही 1 कप मिल्क पावडरमध्ये मी टाकते 1 कप दूध आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता याला मी गॅसवर ठेवते. आता मी हे मीडियम फ्लेमवरती ठेवलं आहे आणि याला आता सारखं हलवत राहायचं आहे. आता याला खव्यासारखं टेक्स्चर यायला 4 ते 5 मिनटं लागतात. आता मी याला 4 ते 5 मिनटं सारखं हलवून घेते. आता 4 ते 5 मिनिट झालेत आणि आपला इन्स्टंट खवा तयार झालेला आहे. आता याला आपण थंड करायला असंच ठेवूया. आता कढई घेतली मी आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलंय आणि त्यामध्ये आता काजू आणि बदाम मी भाजून घेते आणि त्यामध्ये लगेच टाकायचं आहे किसलेलं खोबरं. काजू आणि बदाम ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल. आता हे थोडंसं ब्राऊन कलर येऊपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता 2 मिनटं झाली, त्याला हलका ब्राऊन कलर आलाय. आता मी हे काढून घेते. आता इथं मी एका बाउलमध्ये हे सारण तयार करून घेते. आता हे जो आपण खवा बनवला होता तो थंड झालाय आणि बघा कसा दाणेदार झालाय. आता यामध्ये मी खवा टाकलाय, त्यानंतर टाकते साखर पावडर टाकते. साखर पावडर आता तुमच्या अंदाजाने टाका, तुम्हाला किती गोड पाहिजे. इथे आता हा जो खवा आहे तो गोड आहे, त्यामुळे मी जास्त पावडर टाकत नाही आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकते विलायची पावडर आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपलं सारण तयार झालं आहे. आता मी हे साईडला ठेवते आणि करंजीसाठी लागणारं पीठ मळून घेते. इथे मी 1 वाटी मैदा चाळून घेते. आता यामध्ये टाकायचं आहे 2 ते 3 चमचे साजूक तूप आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला अगोदर कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी एक पिठाचा गोळा तयार करून घेते. आता हे पीठ अर्धा तास असंच झाकण ठेवून भिजायला ठेवायचं आहे. आता मी इथं करंजी बनवण्यासाठी इथं एक वाटीमध्ये 1 चमचा मैदा घेतला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची एक पेस्ट तयार करून घेते.
आता करंजी बनवायला सुरुवात करूया. या पिठाच्या गोळ्यामधून मी एक छोटासा गोळा घेतला आहे पिठाचा. आता त्याला मी पुरीच्या आकाराचं लाटून घेते आणि आता इथे लाटून झालंय. आता करंजाचा साचा हा करंजाच्या साच्यावर पुरी टाकून त्यामध्ये आता सारण भरून घेते. आता मगाशी जी आपण पेस्ट बनवली होती ती अशी एक साईडनी कडेकडेने लावून घ्यायची आहे, ज्याच्यामुळं काय होतं आपली करंजी जर सुकली की त्या अशी फुटत नाही, त्यामुळं ही पेस्ट लावायची आणि मग नंतर करंजीचा साचा बंद करून आपल्याला करंजी त्यातून काढून घ्यायची. इथे आता आपली करंजी तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी सर्व करंज्या तयार करून घेते. आता जर तुमच्याकडं करंजीचा साचा नसेल तर कशी करंजी म्हणजे करंजीला कशी डिझाईन करायची मी ते तुम्हाला दाखवते. आता मी इथं ही करंजीला हाताने दाबून घेते. आता कडेने याच्या मी असं बोटाने याला दाबून घेतलंय आणि आता जर यावर डिझाईन करायची म्हटलं तर मग काय करायचं, एक काटेरी चमचा घेऊन आपण त्याने यावर डिझाईन देऊ शकतो. आता आपण करंज्या तळून घेऊया. इथं मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवले. आता तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी करंजी टाकली आहे. करंजीसाठी खूप कडक पण तेल नको आहे, मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवून आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या. आता याच पद्धतीने सर्व करंज्या आपल्याला तळून घ्यायच्यात. तर खूप छान रेसिपी आहे आणि खूप सोपी आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.